हॅलो फ्रेंड्स, सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवते मिरचीचं लोणचं. त्यासाठी मी एक पावभर मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी थोडं मीठ घेतलं आहे, पाववाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे शोप भाजून पूड करून घेतलेली आहे, शोप घालते. आता तेल गरम करून घेते आहे वाटीभर आणि त्या तेलामध्ये मी घालणार आहे मेथीची पावडर एक चमचा, पाववाटी मोहरीची डाळ, हळद, हिंग आणि सगळं घातल्यानंतर त्याला छान हलवून गार करून हे तेल मिरचीच्या मिश्रणात घालणार आहे. मिरचीचं लोणचं आपलं तयार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा. पाच सहा तास झालेले आहे. थोडं मला कोरडं वाटतंय म्हणून पुन्हा मी अर्धी वाटी तेल त्याच्यात घालते आहे आणि ह्या तेलात अशा बुडलेल्याच ठेवायच्या आहे. आपण फ्रीजमध्ये जर हे लोणचं ठेवलं तर अगदी हिरव्या मिरच्या तशाच्या तशा हिरव्याच वर्षभर राहतात. टेस्टी यमी लोणचं तयार.